केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज जळगाव दौऱ्यावर आहेत. चाळीसगाव मतदारसंघातले भाजपचे उमेदवार मंगेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ अमित शहा चाळीसगावमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. तर दुपारी 3 वाजता परभणीच्या जिंतूरमध्ये मेघना बोर्डीकरांसाठी अमित शहा सभा घेतील. आज नितीन गडकरी राज्यामध्ये 10 प्रचार सभा घेणार आहेत. दुपारी 1 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत गडकरी 10 सभा घेणार आहेत. दुर्गापूर, बल्लारपूर, नागपूर, चंद्रपूरमध्ये या सभा होतील. चंद्रपूर जिल्ह्यातल्या चिमूरमध्ये काँग्रेस नेते राहुल गांधींची जाहीर सभा होणार आहे.
3000 रुपए हर महिला के बैंक अकाउंट में हर महीने
16 नोव्हेंबर रोजी दुपारच्या सुमारास गांधींची सभा आहे. राहुल गांधींच्या सभेसाठी काँग्रेस यंत्रणा कामाला लागली. काँग्रेसकडून सभेची जोरदार तयारी सुरू आहे.
इंडिया गठबंधन की सरकार डालने जा रही है.
प्रियांका गांधी प्रचारासाठी 3 दिवस महाराष्ट्र दौऱ्यावर येणार आहेत. 15 ते 18 नोव्हेंबर दरम्यान प्रियांकांचा महाराष्ट्रात दौरा असणार आहे. ते 6 ते 7 सभा घेण्याची शक्यता आहे. विदर्भ, मराठवाड्यात त्यांच्या सभा होतील. परभणीच्या मानवतमधल्या राघवेंद्र इस्टेट परिसरात आज सकाळी 11 वाजता अजित पवारांची विजयी संकल्प सभा पार पडणार आहे. पाथरी मतदारसंघ महायुतीचे उमेदवार राजेश विटेकर यांच्या प्रचारासाठी अजित पवार यांच्या जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं. युगेंद्र पवारांच्या प्रचारासाठी शरद पवारांची नात रेवती सुळे मैदानात उतरली. सुप्रिया सुळे यांच्या कन्या असलेल्या रेवती सुळेंनी बारामती शहरात रॅली काढत शक्ती प्रदर्शन केलं. बारामतीमध्ये नातवासाठी आजी प्रचाराच्या मैदानात उतरल्यात. युगेंद्र पवारांच्या प्रचारासाठी शरद पवारांच्या पत्नी प्रतिभा काकींनी बारामतीच्या पश्चिम भागाचा दौरा केला. यावेळी त्यांनी नागरिकांच्या गाठीभेटी घेत चर्चा केली. आंबेगाव शिरूर विधानसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार देवदत्त निकम यांनी अवसरी गावडेवाडी परिसरात प्रचार रॅली काढली. यावेळी फुलांची उधळण करत त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. दरम्यान निकमांनी मतदारांशी संवाद साधत वळसे पाटलांवर निशाणा साधला. खेड आळंदीमध्ये भाजपचे जिल्हाध्यक्ष शरद बुट्टे पाटील यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार बाबाजी काळेंवर टीका केली. एका बाजूला वारकरी असल्याचं सांगायचं आणि दुसऱ्या बाजूला वारकऱ्यांवर टीका करणाऱ्या सुषमा अंधारेंना मतदारसंघात बोलावून सभा घ्यायची, राजकारणात अशी दुटप्पी भूमिका चालणार नाही असं बुट्टे पाटलांनी म्हटलं.
लोकांचा प्रतिसाद नाही, परंतु कार्यकर्त्यांची गर्दी बाहेरून आणून.
ठाण्यामध्ये उमेदवार संजय केळकर यांच्या प्रचारासाठी भाजपचे खासदार मनोज तिवारी यांची उपस्थिती होती. यावेळी भाजपच्या वतीनं जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. यंदा देखील केळकर जिंकतील असं यावेळी तिवारी म्हणाले. तसंच त्यांनी उत्तर भारतीय बांधव गाणं देखील गायलं. श्रीरामपूरमध्ये अजित पवार यांची जाहीर सभा झाली. राष्ट्रवादी पक्षाचे लहू कानडे यांच्या प्रचारार्थ ही सभा घेण्यात आली. श्रीरामपूर मतदारसंघात महायुतीकडून 2 उमेदवार मैदानात उतरले. राष्ट्रवादी गटाचे लहू कानडे विरुद्ध शिवसेना गटाकडून भाऊसाहेब कांबळेंची लढत पाहायला मिळणार. घनसावंगी मतदारसंघातले माजी विभागीय आयुक्त मधुकर राजे आर्दड यांनी अपक्ष उमेदवार सतीश घाटगेंना पाठिंबा दिला. आर्दड घनसावंगीमधून निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, मात्र त्यांना उमेदवारी मिळाली नाही. दरम्यान त्यांनी आपल्या अपक्ष उमेदवाराला पाठिंबा जाहीर केला.
चंद्रपूर जिल्ह्याच्या चिमूरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींची प्रचार सभा पार पडली. यावेळी काँग्रेस आदिवासींना आपापसात लढवत असल्याचा आरोप पंतप्रधान मोदींनी केला. तसंच त्यांनी एक रहेंगे तो सेफ रहेंगे असा नाराही दिला. नायक चित्रपटासारखं नाही तर पूर्ण 5 वर्षांसाठी आमचं सरकार येणार असा दावा प्रहार जनशक्तीचे प्रमुख बच्चू कडू यांनी केला. तर येणारं सरकार हे छोट्या पक्षांचं असेल असा विश्वास देखील कडूंनी व्यक्त केला. सांगलीच्या पलूसमधल्या सभेमध्ये काँग्रेसचे आमदार विश्वजित कदम यांनी मोठं वक्तव्य केलं. महायुतीच्या कारभाराला जनता कंटाळली आहे, त्यामुळे लोकसभेप्रमाणे विधानसभेला सुद्धा महाविकास आघाडीला बहुमत मिळेल असा विश्वास विश्वजित कदम यांनी व्यक्त केला. संजय राऊतांच्या अंगात आलेलं कधी उतरलंच नाही, त्यामुळे आघाडीचं सरकार गेलं असा टोला आमदार विश्वजित कदम यांनी लगावला. सांगलीच्या पलूसमध्ये प्रचार सभेत ते बोलत होते. नवी मुंबईतल्या ऐरोली मतदारसंघात महायुतीचे उमेदवार गणेश नाईक विजयी होतील असा विश्वास उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी व्यक्त केला. अपनी ताकद आजमा लो, हैसियत समझ आएगी अशा शब्दात फडणवीसांनी बंडखोरांना टोला लगावला. राजकीय पाठिंब्यावरून डबेवाला संघटनेत उभी फूट पडली आहे. डबेवाला संघटनेचे अध्यक्ष सुभाष तळेकरांनी शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाला पाठिंबा दिला, तर उल्हास मुखे आणि रामदास करवंद यांच्या संघटनेनं महायुतीला पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे मुंबईतल्या डबेवाला संघटनेमध्ये फूट पडल्याचं दिसतंय. मुंबईमध्ये म्यानमारमधल्या रोहिंग्या आणि बांगलादेशींची संख्या प्रचंड वाढते याबाबतचा अहवाल प्रसिद्ध झाल्याचं राज ठाकरे म्हणाले.
या रिपोर्टमध्ये म्हणजे मला असं वाटतं की या मुंबईमधल्या प्रत्येक हिंदूंनी हा रिपोर्ट नीट वाचला पाहिजे, नीट लक्षात ठेवला पाहिजे.
मुंबईतल्या सध्याचं रोहिंग्या आणि बांगलादेशींच्या घुसखोरीचं प्रमाण पाहता येत्या 10 वर्षात मुंबईत हे घुसखोर 50% अधिक होतील असा इशारा राज ठाकरेंनी दिला.
की हा रिपोर्ट काय आहे, अत्यंत गंभीर रिपोर्ट आहे.
वोट जिहादवरून महाविकास आघाडी आणि महायुतीमध्ये घमासान होत असल्याचं पाहायला मिळतंय.
प्रकार से यहाँ गतिविधियां बढ़ रही है. अरे हम किसी धर्म के खिलाफ नहीं है, हमने कभी धर्म की बात नहीं की, हमने कभी अन्याय नहीं किया, हमने योजनाएं लाई, सभी जाति धर्मों के लिए लाई, पर अगर यहाँ पर कोई
उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आम्ही मतांच्या धर्मयुद्धानं उत्तर देऊ असा थेट इशारा महाविकास आघाडीला दिला, तर भाजप निवडणुकीत हिंदुत्वाचा वापर करतंय असं प्रत्युत्तर आदित्य ठाकरेंनी दिलं. आम्ही मुस्लिम समाजाच्या विरोधात आहोत असा अपप्रचार विरोधकांकडून केला जातो. आम्ही 67 योजना आणल्या, त्या सर्व जाती धर्माच्या लोकांसाठी आणल्यात असं प्रत्युत्तर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी विरोधकांना दिलं. बीडमधले माजी मंत्री जयदत्त क्षीरसागर यांनी पुतणे योगेश क्षीरसागरांना पाठिंबा जाहीर केला. जयदत्त क्षीरसागर विधानसभा निवडणुकीतून माघार घेतल्यानंतर त्यांच्या भूमिकेकडे सर्वांचं लक्ष लागलं होतं. अखेर त्यांनी कार्यकर्त्यांची बैठक घेत आपले आशीर्वाद योगेश क्षीरसागर यांच्या पाठीशी असल्याचं जाहीर केलं. इंदापूरमधले अपक्ष उमेदवार प्रवीण माने यांनी शहा कुटुंबियांची भेट घेतली. हर्षवर्धन पाटलांना उमेदवारी दिल्यानं भरत शहा आणि मुकुंद शहा नाराज झाले होते. त्यामुळे गेल्या आठवड्यात मध्ये शरद पवारांनी त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केला होता. मात्र आता अपक्ष उमेदवार प्रवीण मानेंनी भेट घेतल्यामुळे राजकीय चर्चा सुरू झाल्या.
श्रीरामपूरमध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माजी आमदार भानुदास मुरकुटे यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. मुरकुटे गेल्या महिनाभरापासून एका प्रकरणात जेलमध्ये आहेत. या भेटीमुळे राजकीय चर्चा सुरू झाल्या, मात्र ही भेट कौटुंबिक असल्याची प्रतिक्रिया मुरकुटे यांनी दिली. एका वादग्रस्त वक्तव्यामुळे भाजपचे परतूर मंठा मतदारसंघाचे उमेदवार बबनराव लोणीकर अडचणीत येण्याची शक्यता. मराठा समाजाची काड्यांवर मोजण्याइतकी मतं आहेत असं लोणीकर म्हणाले. त्यानंतर त्यांनी आपल्या वक्तव्याचा खुलासा केला. विरोधकांकडून दिशाभूल करण्याचा प्रयत्न केल्याचं लोणीकर यांनी म्हटलं. भाजपचे उमेदवार संग्रामसिंग देशमुख यांनी काँग्रेस आमदार विश्वजित कदमांवर टीका केली. 10 वर्ष आमदार आणि 2.5 वर्ष मंत्री होते, मात्र तरीही सांगलीच्या पलूस कडेगावची प्रगती झाली नाही अशी टीका त्यांनी केली. तर आपला विजय नक्की असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला. गोंदियामध्ये महाविकास आघाडीतल्या उमेदवारांच्या प्रचारार्थ काँग्रेस नेते राहुल गांधींची सभा पार पडली. दरम्यान त्यांनी विरोधकांवर जोरदार टीका केली. महाराष्ट्रातलं सरकार पाडा, आमदारांना खरेदी करा असं संविधानात लिहिलंय का? ही विरोधकांनी कृत्य केलं असा आरोप त्यांनी केला. तसंच भाजपला संविधान संपवायचंय असं राहुल गांधी म्हणाले. महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदासाठी चढाओढ सुरू असल्याचा आरोप पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोलापुरातल्या सभेत केला. एक पक्ष आपला मुख्यमंत्री होणार हे सांगण्यात संपूर्ण दिवस घालवतो, तर इतर पक्ष हे नाकारण्यात दिवस खर्च करतं अशी टीका मोदींनी केली. सांगोल्याच्या सभेमध्ये शिवसेनेचे उमेदवार शहाजी बापू पाटील यांनी उद्धव ठाकरेंची भर सभेत खिल्ली उडवली. जेव्हा बघावं तेव्हा कवायत करतो, 2.5 वर्ष मुख्यमंत्री केलं पण याचं तोंड सुद्धा बघायला मिळालं नसल्याची टीका शहाजी बापू यांनी उद्धव ठाकरेंवर केली.
गजरात सन्मान्य उद्धवजी.
कोल्हापुरात कागल विधानसभा मतदारसंघातले राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे उमेदवार समरजित घाटगेंनी हसन मुश्रीफांवर निशाणा साधलाय. नौखा पैलवान असलो तरी माझ्या वस्तादाकडे एक डाव शिल्लक आहे, त्या डावावर हसन मुश्रीफ यांना चितपट करेन असं समरजित घाटगेंनी म्हटलं. गोंदियातल्या सभेमध्ये नाना पटोले यांनी विरोधकांवर सडकून टीका केली. भंडारा गोंदिया काँग्रेसमुक्त करू म्हणत होते, मात्र ज्यांना लीडरशिप दिली होती त्यांनी आम्हाला दाबलं होतं, त्यामुळे गोपाल अग्रवाल देखील त्यांच्या भीतीनं दुसऱ्या पक्षात पळून गेल्याचा आरोप पटोले यांनी केलेला आहे. जामखेडमध्ये रोहित पवार यांची प्रचारसभा पार पडली. प्रचारसभेत रोहित पवारांचे भावी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री असे बॅनर झळकले. त्यावर त्यांनी मी चुकून जरी गृहमंत्री झालो तरी महायुतीचे 60% नेते गुवाहाटीला राहायला जातील अशी प्रतिक्रिया दिली आहे. अमरावतीच्या दर्यापूरमधल्या प्रचारसभेतून मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नवनीत राणा आणि रवी राणा यांच्यावर निशाणा साधला. महायुतीमध्ये मिठाचा खडा टाकायचं काम करू नका, महायुतीमध्ये राहून महायुती विरोधात कामं करणाऱ्यांची नोंद घेतली जाणार असल्याचा इशारा मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी राणा दाम्पत्याला दिला.
उद्धव ठाकरेंनी नाना पटोलेंना बाजूला करून बाळासाहेब थोरातांना आणलं, त्यामुळे पटोले दुःखी झालेत असा टोला विनोद तावडेंनी लगावला. त्यामुळेच पटोले भाजपवर आरोप करतायत. कुठल्या प्राण्याचं नाव घेणं आता बाकी आहे, एवढ्या प्राण्यांची नावं महाविकास आघाडीच्या लोकांनी घेतली असा टोला तावडेंनी लगावला. श्रीकांत शिंदेंनी ठाकरेंबाबत वादग्रस्त विधान केले. दिवसरात्र आम्हाला शिव्या शाप देतात, त्यामुळे रात्री स्वप्नातही ते शिव्या देत असतील आणि कुटुंबासोबतही तीच भाषा वापरत असतील असं वादग्रस्त विधान श्रीकांत शिंदेंनी केलं.
मला वाटतं रात्री स्वप्नामध्ये पण शिव्या देत असतील आणि घरच्यांबरोबर पण तीच भाषा जी आहे ती वापरत असतील, कारण की एवढा द्वेष.